नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय पेरूची तैवान पिंक पेरूची शेंडा खोडणे आणि पेरूला कळ्या लागलेल्या आहेत मित्रांनो. तर त्या एकेका झाडाला नऊ, दहा, अकरा, बारा, तेरापर्यंत कळ्या लागलेल्या आहेत. तर ते कळ्या आपण सध्या खोडायचं काम चालू आहे. कळ्या आणि खोडल्याने आणि खोडल्याने आणि शेंडा खोडल्याने झाडाचे बाकीचे वाढ होती, म्हणजेच बाकीच्या फांद्या थोड्याशा वाढायला सुरुवात होती आणि जाडी वाढती मित्रांनो. तर आपली लागवड ही पाच बाय दहा या अंतरावर आहे. दोन ओळीमधलं अंतर दहा फूट आणि दोन झाडांमधलं अंतर पाच फूट. तर एकूण वीस गुंठ्यामध्ये आपले चारशे झाडं आहेत मित्रांनो. आणि त्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून गावरान कांद्याची पेरणी केलेली आहे. तर पेरणी प सॉरी कांदा आणि पेरू जवळजवळ सव्वा दोन महिन्याचे होऊन गेलेत, नाही दोन महिन्याचे झालेत मित्रांनो. कारण तेरा तारखेलाच मागच्या डिसेंबरच्या सतराला सॉरी सतराला पेरणी केलेली आहे आपण कांद्याची आणि लागवड केलेली आहे. तर काही झाडांना मिलीबग पण दिसतोय मित्रांनो. तर आता एक पाणी देऊन आपण त्याची फवारणी घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण आपली शेंडा खोडणे चालू आहे आणि कार्तिक कृषी फार्मचे मालक स्वतः शेंड्या खोडणी करत आहेत. कार्तिक वाबळे स्वतः शेंडा खोडणीचं काम करत आहेत आणि त्यांचं जातीने लक्ष असते
गवत तर लय अरे नाही याला कार्तिक उरकलं पाहिजे, वल्ल अरे.
शेतीवर, पेरूवर, कांद्यावर. परत आपला कोंबड्यांचा फार्म आहे, त्या फार्मवर सुद्धा त्यांचं लक्ष असते.
हा गवत मोठं होईल ना, उरकत नाही ना मग.
आणि
उद्याच बसलं पाहिजे मग खुडून येईन.
तर मित्रांनो बस काय आता एवढीच बा आपल्याला माहिती द्यायची होती शेंडा खोडणीची आणि कळ्या खोडणीची. तर झाड वाढायला ग्रोथ होती झाडाला. बाकी मित्रांनो मग बरं आहे. नंतर आता पुढच्या व्हिडिओमध्ये काही असेल ती माहिती तुम्हाला सांगितली जाईल. तात्पुरतं इथे थांबतो.